माणसाच्या आयुष्याची राख रांगोळी व्हायला राजो काहीच टाइम लागत नाही. असे आयुष्य जगा लागते. ह्या तुम्ही पाठीमागे झोपड्या पाहून राहिले का, एकदम गरीब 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 लोक जे आहेत ना, ते अंजनगाव स्टॉपच्या वाघा मातेच्या इकडच्या उजव्या बाजून जो रोड जाते, त्या रोडवर येणं लहान चुकल्या झोपड्या करू करू हे काही जे अतिदुर्गम दुर्गम भागातले गरीब गरीब लोक या ठिकाणी राहतात. या साऱ्या झोपड्यात झोपड्यात 100-150 लोकांची वस्ती आहे, लहान लहान लेकरं घेऊन हे राहतात. रातच्या पोटात म्हटलं लागली ना आग, जशी आग लागली भाऊ, सारा प्रपंचाचा की नाही वाटोळं झालं बाबा. तो त्या कोपऱ्यात राजन पा, तसं राजन आगात भासतात. हा राजन पा, ते पेटी पा, इकडे ते भरणे पा, ताट पा, कटोरे पा, काय गळवे पा, काहीच नाही राहिलो. सायकल तर पुरी, सायकलचा पुरा पुरा सत्यानाश झालाय. हे चितंबा सध्या मी तुम्हाला दाखवून राहिलो. हे अशी घटना आहे. आयुष्याचं काहीच खरं नाही आहे. आणि ते मी सांगतो ना, हवा पाणी नाग कोणाच्याच बापाचं ऐकत नाही. एकदा तिच्या मनात जर आलं तर सारा सत्यानाश करते. हा सारा सारा सत्यानाश रातच्या पोटात झालाय. या ठिकाणी हे सामान असं पडलेलं आहे. आधीच तर याच्या मागं 18 विश्व दारिद्र्य, ते शुद्ध भाषेत म्हणजे एकदम 18 विश्व दारिद्र्य असणारे लोक, त्याचा या पुऱ्या सामानाचा की नाही पुरा सत्यानाश झाला भाऊ. सामान आहे त्याचं कसं गरिबी गरिबी सामान जमा करतात, जीवन जगतात. तिकडच्या बाजून पहा ना, ते कसे बसेल आहेत राजो, त्याचे काय, त्याचे लेकरं कसे, त्याचे काय कसे पहा. तिकडच्या बाजून तुम्हाला दिसत असतील. याही बाजूने हे दोन कार्यकर्ते उभे आहेत. हे पहा, हे कार्यकर्ते पहा, हे पहा, हे पहा, हे काय कंडिशन आहे. हे साऱ्या इकडच्या बाजूने ह्या पोरी सारे उभे आहेत. हे लोक आहेत, हे कसे तरी आपलं जीवन जगतात. पण जीवन जगता जगता असा याचा तितंबा झाला, रातच्या पोटात पुरा सत्यानाश झाला भाऊ. तर पाहू कोणाचं घर आहे, काय झालं, कसं झालं, हे थोडंसं पाहू. बरं, याच्यात तर अजूनही पहा, रात्री आग लागली की नाही, MSEBचा हाय एक्सटेन्शन तार जाते म्हटलं वरून. आगीचं स्वरूप एवढं तीव्र होतं की तो तार आहे की नाही पुरा पुरा मतलब भाऊ हिरगळला ना, पुरा पतला सडक झाला. हा असा तितंबा झाला भाऊ रातच्या पोटात. तो कोणाच्या घरात नाव पाहू बापू, आपल्या इकडचे आहेत का कुकडचे आहेत तर. पण हे पाहून की राजे भल्लं असं खराब वाटलं बरं. हे पा, हे पा, पाय कोंबडी होती, कोंबडी राजे निराजे पाय, त्या कोंबडीचं काहीच राहिलं नाही, काहीच कामी नाही पडलं नाही. तर येणं त्याचाही चुरा केला असता म्हणा, पण तेही कामी नाही पडली. सांगा आता, हे गोट अशी झाली भाऊ. लोकांना हसा येत असेल, पण हे आग किती तीव्र असेल समजू शकता तुम्ही. तर या ठिकाणी जे हा तितंबा झाला. भैया, कितने साल से रह रहे यहाँ? ये कब हुआ तितंबा, कैसे हुआ, बताओ जरा सा. कौन कौन का घर हुआ?
हम यहाँ 25 साल से रह रहे हैं. और रात के 1 बजे अंगार, 1:30 बजे अंगार लगा था यहाँ. उसके बाद में फायर ब्रिगेड को हमने फोन लगाए, कम से कम 2 घंटे के बाद में आया वो. पूरा घर खाक होने के बाद में आया वो.
ये कौन का कौन का घर है, नाम बताओ ना उनका.
ये दद्दू बेलसरे और राजेश बेलसरे, सूर्या बेलसरे और इनका नाम इनसे पूछ लो.
तुलसा मुन्ना जामेकर.
तुलसा मुन्ना जामेकर में.
और कौन गाव के हो भैया तुम?
हम इधर के मेलघाट एरिया के हैं, यहाँ के 25-30 साल से बैठे हुए हैं.
और क्या काम धंधा क्या करते?
बस हाथ मजूरी है हमारे वाला.
हाँ.
बस ऐसी ही हाथ मजूरी में जो भी कुछ है तो यही है. गरीब आदमी है समझो हम.
तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आमचे तमीश शाह भैया. तर तमीश शाह भैया, काय राजू वजरच काहीच नाही राहिलो, राखरंगोळी झाली ना सारी इतकी. काही मदत गिदत केली का नाही, काय म्हणणं आहे तुमचं?
दादा, निश्चितच खूप दुःखाचा विषय आहे. आता निश्चितच आम्ही युवा स्वाभिमानतर्फे यांना आजच्या जेवणाची वगैरे जे व्यवस्था आमच्याकडून शक्य होईल ते व्यवस्था करून देतो. आणि यांचं जे म्हणणं आहे का फायर ब्रिगेड बा 1-1.5 तास, 2 तास लेट आली, रात्रीचा वेळ होता, वेळ संबंधी ड्रायव्हर असतात, त्यांना मेसेज पोहोचला नाही पोहोचला, त्यामुळे होऊ शकते. आणि तुम्ही वर जर बघितलं, MSEBचा जो तार आहे खूप पातळ झालेला आहे. निश्चितच MSEB साहेबांना आम्ही आज पत्र देऊ, रवी राणा साहेबांच्या पत्रावर त्यांना विनंती करू का लगेच तुम्ही हे एक्सटेन्शन, कारण की आगीतून निघाले आणि विजेत मराव असं दुःख कधी कोणासोबत झालं नाही पाहिजे. घर कोणाचंही असो, ते झोपडी असो की महल असो, घर घरच असते. त्या घर जळल्यानंतर त्या व्यक्तीला घराचं दुःख जे असते त्या परिवाराला माहीत असते. तसेच आमचे संतोषभाऊ ठाकूर इथं समोरच राहतात. काल रात्री जेव्हा इथं आग लागली त्यावेळेस लगेच त्यांनी तात्काळ घरून पाईप आणून पाणी लावून त्यांनी जे विझवायचा प्रयत्न केला.
नाही, संतोष भाऊ, काय नेमकं सांगा, तुम्ही तुमच्या डोळ्यानंच पाहिलं रात्रीचा हा तांडव इथं.
रात्री 1 वाजता मी झोपीत असताना मला जोराजोराचे आवाज येत होते, फटाके फुटल्यासारखे. त्यावेळेस असं झालं, मी घरातून बाहेर येऊन पाहतो तर प्रचंड आगीचा लोट इथं झोपडपट्टीमध्ये समोरची जे परतवाड्याची जी धारावी म्हणून ओळखली जाते, तिथं प्रचंड आगीचा लोट होत होता आणि सर्व मुलं बाळं इकडे तिकडे पळत होते. त्यांनी फायर ब्रिगेडला पण कॉन्टॅक्ट केला होता, पण फायर ब्रिगेड थोडंसं वेळेवर नाही येऊ शकली. याच्यात मी आपले पोलीस स्टेशनचे जे ठाणेदार आहे साहेब, त्यांचं एक मस्के साहेब, त्यांचं सहकार्य जबरदस्त होतं. त्यांची टीम एका मिनिटाच्या आतमध्ये कमीत कमी 25 ते 30 पोलीस कर्मी इथे हजर होते. त्यांनी सर्व गोष्टीला नियंत्रित केलं आणि मी घरून, माझ्या जवळच घर असल्यानं फायर ब्रिगेडला वेळ होत होता म्हणून मी पाईप लावला आणि यांना पाणी दिलं आणि काही घरं माझ्या ज्यानं जेवढे शक्य होत असतील तेवढे मी घरं वाचवले, वाचवण्याचा प्रयत्न केला. आता माझं शासनाला एकच आहे की गरीब लोक आहे, पुष्कळ दिवस इथं राहत आहे, समोर होळीचा सण आहे, त्यांना काहीतरी शासकीय योजनेतून कशी मदत मिळते, कोणत्या पद्धतीने देता येते, ते आपले इथले लोकप्रतिनिधी किंवा रात्री मी आपले रविभाऊ राणा यांच्यासोबतही कॉन्टॅक्ट केला, नवनीतताई सोबतही बोलणं झालं माझं. त्यांनी पण सहकार्य करायला यंत्रणेला कामी लावलं आहे. त्यांनी फोन केला आहे, त्यांचा पण मला सकाळी फोन आला होता आणि त्यांनी योग्य मार्गाने कसं शासनाच्या थ्रू इथं त्यांना मदत देता येईल या गरीब लोकांना, याची ते पाठपुरावा करत आहेत.
झाला. आणि या ठिकाणी हे लोक कसं जीवन जगतात, याले धड पाणी नाही, नळाचं हापशीचं पाणी भरा लागते, काय खातात त्याचं तेले माहित, पण हे जीवन जगतात. रात्रीच्या कार्यक्रमात काय म्हणणं होतं?
आपलं निश्चितच म्हणणं असं आहे, माननीय सन्माननीय प्रवीणभाऊ तायडे, आमचे आमदार, यांना आम्ही निश्चितच या गोष्टींची सगळी कल्पना देऊ, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट नेऊ. यांना पाण्याची जी व्यवस्था नाही आहे त्यांच्यासाठी विनंती करून ते निश्चितच याच्यावर कामं करतील. आणि यांना पाण्याची आणि बाकी सध्या जे यांना स्थानिक लेवलवर मदत करायची आहे ती मदत आम्ही युवा स्वाभिमान पार्टीच्या तर्फे आम्ही करणारच आहोत. आमचे निखिल दुरतकर, अमोल धोत्रे, दिलीप आठवले व पूर्ण बबलू वानखडे सगळी टीम आम्ही इथं आहोत. आज त्यांना जे मदत करता येईल ते करतोच. आणि सन्मान्य रविभाऊ राणा, नवनीतताई राणा यांच्या माध्यमातूनही जे यांना आर्थिक मदत करता येईल आणि शासनाची जे मदत मागता येईल ते मागून आम्ही निश्चित यांना सहकार्य करू.